भीम मोत्याचा हार ग माय. गाणं माहिती ना तुम्हाला? माहिती आहे का नाही? मग गाणार का सोबत? क्या बात आहे. भीम मोत्याचा हार ग माय. मला मागच्या वर्षासारखी एनर्जीच वाटत नाही. काय झालं काय माहिती, कारण मला ऐकायला कमी यायला लागलं का तुम्हाला थंडी वाजते हेच कळणार. भीम मोत्याचा हार ग माय. पाठीमागं काय झोपले की काय? भीम मोत्याचा हार ग माय. क्या बात है. चलो वन टू थ्री. भीम मोत्याचा हार ग माय,
भीमनंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय.
गुलामीने ते हाल हाल केले, गुलामीने ते हाल हाल केले, गुलामीने ते हाल हाल केले, गुलामीने ते हाल हाल केले. मूकनायकाचे डोळे ओले,
मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले.
त्याच्या मनूच्या छातीत भाले, त्याच्या मनूच्या छातीत भाले. भीम हत्ती सारे रान आले,
भीम हत्ती सारे लाल झाले, भीम हत्ती सारे लाल झाले.
भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय. तुम्ही ऐकला आता भीमा मोत्याचा हार ग माय, पण त्याच्या पुढं संतोष दादा हे नवीन आहे. आमचे मामा चुलबुल जाधव म्हणतात आणि आवडलं तर नक्की टाळो साहेब, तुम्ही खूप सुज्ञ आहात. सांगे धम्माचं तळ भीमराव. बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धांच्या ओटीत टाकलेलं आहे, म्हणून सांगे धम्माचं तळ भीमराव, सांगे धम्माचं तळ भीमराव, देई जगण्याला बळ भीमराव, सांगे धम्माचं तळ भीमराव, देई जगण्याला बळ भीमराव.
खरं की नाही, आहे की नाही? सांगे धम्माचं तळ भीमराव, सांगे धम्माचं तळ भीमराव, देई जगण्याला बळ भीम.
जगण्याला बळ भीमराव, जगण्याला बळ भीमराव.
क्रांती सूर्य बनून भीम आला, क्रांती सूर्य बनून भीम आला, बहुजनाचा उद्धार केला,
बहुजनाचा उद्धार केला, बहुजनाचा उद्धार केला.
सारा समाज अटके पार केला, सारा समाज अटके पार केला. या दलितांचा राजा भीम झाला,
या दलितांचा राजा भीम झाला, या दलितांचा राजा भीम झाला.
निर्वाणाजी होत कमळावानी फुलवून गेला. महाज्ञानाच्या बुद्धिबळाने सम्राटा साऱ्या दुनियेला भीमराव माझा एकटाच हलवून गेला. कारण का भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय,
भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय.
आज आपण तू तसंच करत होता. आज आपण बाबासाहेबाची रिवर्ब कमी करा.
आज आपण बाबासाहेबांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करतो. तुम्हाला माहिती असेल, बाबासाहेब एकमेव महापुरुष असे आहेत की त्यांची जयंती तब्बल तीन तीन महिने साजरी होत असते. जर कधी पाऊस पडला नसता तर माझ्या बाबासाहेबांची जयंती बारा महिने चालली असती. आणि म्हणून मला म्हणावं असं काय वाटतं, हर रात सुहागरात बन नहीं सकती. हर रात, आणि शेर आवडला तर नक्की टाळ्या वाजवा. हर रात सुहागरात बन नहीं सकती, बुझी वाली राख को दोबारा अंगार पैदा कर नहीं सकती. मेरा दावा है, मेरे भीम जैसी जयंती किसी की भी अच्छी हो नहीं सकती, किसी की भी अच्छी हो नहीं सकती. भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार ग माय.